गावगाड्यातील राजकीय वैमनस्यामधून परळी तालुक्यातील वसंतनगर तांडा येथे दोन गटामध्ये तुंबळ हाणामारीची घटना काल रात्री घडली आहे. या घटनेने दोन्ही गटांनी पोलिसांमध्ये धाव घेतली आहे. अद्याप पोलीस प्रक्रिया पूर्ण झालेली नाही, मात्र या प्रकरणामध्ये परस्पर विरोधी गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. परळी तालुक्यातील वसंतनगर तांडा येथे काल सायंकाळी तुफान दगडफेक, काठ्या कुऱ्हाडीचा वापर करत दोन गटात तुंबळ हाणामारीची घटना घडली. या घटनेत पाच ते सहा जण जखमी झाले आहेत. सरपंच पदाचा राजीनामा का देत नाही या कारणावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातीलच दोन गटामध्ये हा राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये विद्यमान सरपंच शाहूबाई राठोड यांचे पती विजय राठोड, त्यांचे भाऊ व अन्य कुटुंबातील सदस्य या मारहाणीत जखमी झाले आहेत. आपण सरपंच पदाचा राजीनामा का देत नाही म्हणून आपल्या कुटुंबावर हल्ला करण्यात आल्याचे विजय राठोड यांनी म्हटले आहे. जखमीवर उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले असून या प्रकरणी पोलीस प्रक्रियेची कारवाई सध्या सुरू आहे.